नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, नगरपरिषद भरती संदर्भातील 2-3 दिवसांपूर्वीच नवीन अपडेट आली होती आणि त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पण तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्याला तुम्ही जॉईन व्हा. म्हणजे नवीन जाहिराती, ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट्स असतात या भरतीच्या किंवा इतर भरतीच्या, त्या सर्व तुम्हाला टेलिग्रामला पाहायला मिळणार आहे. आणि त्यासोबतच जर तुम्ही तलाठीची किंवा MPSCची तयारी करत असाल तर त्यासाठी आपण सेपरेट ग्रुप बनवलेले आहेत, ज्यामध्ये संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला मिळत असतं. त्यालाही तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकवरून जॉईन करू शकता. आता पहा, जास्त आपण वेळ या ठिकाणी घेणार नाही आहोत, कारण की छोटीशी अपडेट आहे. 28 ऑगस्ट 2025 तुम्ही दिनांक पाहू शकता. नगर परिषद प्रशासन संचालनालय या ठिकाणी वरतीच हेडिंग आहे. त्यांची जी नोटीस आहे तो सुद्धा क्रमांक त्यांनी दिला. प्रति विषय काय आहे? नगर परिषद नगरपंचायतीमधील सरळ सेवेने भरावयाच्या रिक्त पदे भरण्यासाठी संचालनालय स्तरावरून एकत्रितपणे पद भरती कार्यक्रम राबवण्यासाठी राज्यस्तरीय समितीमार्फत कार्यवाही करण्याच्या बाबतीत. आता इथे काय करण्यात आलं, समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि समितीचा निर्णय येईल की नेमकं पुढची प्रोसेस काय करायची. आपल्या सर्वांना माहीतच आहे की नगर परिषदची भरती एक्सपेक्ट आहे. जवळपास जर आपण पाहिलं तर 1000 जागा ह्या गट ड च्या आहेत आणि 2000 जागा ह्या गट क च्या आहेत, 2000 प्लस आहेत. तर 1000च्या जवळपास जागा गट ड च्या आहेत, 2000च्या जवळपास जागा गट क च्या आहेत. एकंदरीत जागा जर पाहिल्या तर 3000च्या आसपास जागा आहेत. गट क मधल्या सुद्धा आहेत आणि गट ड मधल्या सुद्धा आहेत. गट क ची जाहिरात यापूर्वी येऊन गेली होती, मात्र पुन्हा जागा रिक्त आहेत. पण गट ड ची जी जाहिरात आहे ती अजूनपर्यंत आलेली नाही, म्हणूनच गट ड ची जाहिरात मोस्ट एक्सपेक्टेड आहे आणि त्यासोबतच गट क च्या सुद्धा जागा भरल्या जाऊ शकतात. आता बऱ्याच मध्यामध्ये अपडेट येत होत्या की आता भरती निघणार आहे, नंतर भरती निघणार आहे, काही तारखा मेन्शन झालेल्या आहेत. तर पहा, सरकारने यांना डेडलाईन दिलेली होती की लवकरात लवकर भरती काढा, तुमचा जो काही आकृतीबंध आहे तो जाहीर करा, कंपनीची एखाद्या निवड करा. पण इथे काय झालं होतं, प्रत्येक जिल्हाधिकारीला सेपरेट आदेश देण्यात आलेले होते. मात्र जिल्हाधिकारी प्रत्येक एक एक जर कॉन्ट्रॅक्ट देत बसले तर खूप वेळ त्यामध्ये लागू शकतो. म्हणूनच राज्यस्तरीय समिती गठीत करण्यात आली आणि पूर्ण महाराष्ट्रात एकच भरती होण्याचा आता आपल्याला यावरून निश्चित अंदाज आपण काढू शकतो. आतापर्यंत असा एक एक्सपेक्ट अंदाज होता की प्रत्येक नगरपरिषद ही वेगवेगळी येऊ शकते, मात्र इथे या समितीवरून आपल्याला असं लक्षात आलं की राज्यस्तरावरून एकत्रितपणे पदभरतीचा कार्यक्रम राबवण्यासाठी म्हणजे आता जाहिरात एकच येऊ शकते आणि आपल्याला फॉर्म भरावा लागेल. जाहिरात जी आहे ती एकच दिसेल आणि एकत्रितरित्या या ठिकाणी जाहिरात येण्याची शक्यता आहे, म्हणून आपल्याला फॉर्मसुद्धा एकच भरावा लागेल. जसं की महानगरपालिकेच्या आपण ॲड पाहिल्या, विविध महानगरपालिकेने वेगवेगळ्या जाहिराती काढल्या, मात्र नगरपरिषदचं तसं होणार नाही असं आपल्याला या नोटीसवरून आता क्लिअर होते. यापूर्वी आतापर्यंत ज्या नोटीस आल्या होत्या त्यामध्ये मात्र जिल्हा स्तरावरून भरती राबवण्याच्या संदर्भात असा उल्लेख आपल्याला दिसत होता. इथे मात्र उल्लेख काय दिसतो की राज्यस्तरावरून एकत्रितपणे पदभरती कार्यक्रम राबवण्यासाठी राज्यस्तरीय समितीमार्फत कार्यवाही करण्याच्या बाबतीत. आता याच्यानंतर काय होईल, एक तर TCS किंवा IBPS दोन्ही कंपन्यांचा उल्लेख आहे, खाली पहा.
पदासंदर्भात मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि तसेच TCS किंवा IBPS या कंपन्यांची नियुक्ती स्पर्धा परीक्षा घेण्यासाठी करून देण्यात आलेली आहे. ही शासनाकडून देण्यात आली की एक तर TCS घ्या किंवा IBPS घ्या, ह्या ज्या दोन कंपन्या आहेत या दोन कंपन्यांपैकी कोणत्याही एका कंपनीची निवड ही परीक्षेसाठी करावी. महाराष्ट्र लोकसेवाच्या कक्षेबाहेरील जे गट क आणि गट ड ची पदे आहेत, म्हणजे गट क आणि गट ड या दोनही संदर्भात जाहिरात येऊ शकते. शासनाने निर्देश दिलेले आहेत की गट क गट ड मधली जी पदं आहेत जी MPSCच्या अंतर्गत येत नाहीत त्या सर्वांची पद भरती राबवावी आणि ती राबवण्यासाठी TCS किंवा IBPS या दोनपैकी एका कंपनीची निवड करावी अशा सूचना शासनाकडून इथे आलेल्या होत्या. आणि वरील आदेशाला राज्यस्तरावर सर्व नगरपरिषदा व नगरपंचायतीमधील सरळ सेवेने भरावयाच्या रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्यासाठी वरील कंपन्यांमार्फत स्पर्धा परीक्षा घेणे, पात्र उमेदवारांची निवड प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आणि नियुक्ती आदेश निर्गमित करणे आणि भरती प्रक्रिया पूर्ण करणे इत्यादी कार्यवाही राज्यस्तरावरून सुसूत्रीकरण खालीलप्रमाणे संचालनालय स्तरावरून पूर्वतयारी समिती स्थापन करण्यात येत आहे. आता खालच्या पानावर समिती आहे ती आपल्याला बघण्याची आवश्यकता नाही, कारण की त्यामध्ये सदस्यांची नावे आहेत. इथे आपल्यासाठी एवढंच महत्त्वाचं आहे की समिती गठीत करण्यात आली. आता लवकरच या समितीमार्फत पुढील सूचना देण्यात येतील आणि त्याच अनुसार TCS किंवा IBPS या दोनपैकी एका कंपनीची निवड होईल आणि लवकरच पुढची प्रोसेससुद्धा चालू होणार आहे. यावरून आपल्याला हे दिसतं. आतापर्यंत काहीही अपडेट इथे मात्र नव्हती. 4 ऑगस्टचा शेवटचा RTI तुम्ही पाहिला असेल, त्यामध्ये सुद्धा अजून कोणतीही कार्यवाही झालेली नाही अशी माहिती आपल्यासमोर आली होती. मात्र आता समिती गठीत करण्यात आली आणि लवकरच या समितीचा काय निर्णय येतो तो आपल्याला समजेल. कोणती कंपनीची निवड होते. यापूर्वीची जी भरती झाली होती आपली नगर परिषदची, ती मात्र TCSने कंडक्ट केली होती. आता सध्या जी होणार भरती आहे किंवा आगामी काळात जी होणार आहे ती कोण घेतं हे पाहण्यायोग्य राहील. TCS घेते की IBPS घेते हे डिपेंड राहणार आहे. जशी कंपनीची निवड होईल तशी मी तुम्हाला त्याबद्दल अपडेट देईल. जर छोटी मोठी काही अपडेट असली तर ती तुम्हाला टेलिग्रामला प्राप्त होत असते, म्हणून तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून टेलिग्रामला जॉईन करून ठेवा. या व्यतिरिक्त आणखी तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.